कडसे साहेब सभापती महोदय राज्यभरातील परिड समाजाचा आज मोठ्या संख्येनं मोर्चा स्टेडियमवर आलेला आहे म्हणजे स्टेडियममध्ये मध्ये जमा झालेल्या आहेत त्यांच्या काही मागण्या या संदर्भामधल्या आहेत आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पहिली त्यांची मागणी आहे की शेड्यूल मध्ये त्यांना समाविष्ट करावं कारण महा देशभरामधल्या सात राज्यांमध्ये शेड्यूल मध्ये त्यांना समाविष्ट केलेलं आहे तसं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये ते शेड्यूल मध्ये होते परंतु एकोणीसशे साठ नंतर ते वगळले गेले म्हणून त्यांची मागणी आहे दुसरं त्यांचं मागणी ही आहे की माननीय दादा पवार यांनी निवडणुकीच्या कालखंडामध्ये संत गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करू अशी घोषणा त्या कालखंडात केली होती परंतु अद्याप पवित्र त्या घोषणाची अंमलबजावणी झाली नाही ती अंमलबजावणी जर दा झाली तर परिटम समाजाच्या संदर्भामधले जे काही विद्यार्थी असतील त्यांना शिष्यवृत्ती असेल उद्योगासाठी कर्ज असेल अन्य सुविधा त्यांना उपलब्ध होऊ शकतील म्हणून शासनाने आपला दिलेला शब्द पाळावा अशी त्यांची ती मागणी आहे आणि सभागृहात आपल्या त्यांच्या अशा अनेक मागण्यांचं निवेदन त्यांनी सरकारकडे दिलेलं आहे माझी विनंती राहणार आहे की त्या निवेदनाचा योग्य रीतीनं आपण उपयोग करावा आणि संत गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळ जे आपण सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आणि त्यांना कॉस्टमध्ये समाविष्ट करण्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडे आपण शिफारस करावी अमित गोरखे सभापती मध्ये दोन्ही विषय खडसे साहेबांनी सांगितले की केंद्राला शिफारस आणि राज्याचा आर्थिक विकास महामंडळ या दोन्हीबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवारजी आणि मुख्यमंत्र्यांना मी या ठिकाणी ही बाब तातडीनं कळवेल आणि जे निवेदन आहे त्याला योग्य चर्चा